राम राम शेतकरी मित्रांनो, कृषिमित्र विशाल यूट्यूब चॅनलवरती तुमचे मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे. कापूस आणि सोयाबीन या पिकाला पर्यायी पीक तुम्ही शोधत असाल तर एकदम योग्य व्हिडिओ तुम्ही इथं पाहताय. कारण शेतकरी मित्रांनो, कापूस पिकाचा कॅल्क्युलेशनचा व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला होता चॅनलवरती. जवळपास 50,000 रुपये एका एकरातून उत्पन्न होतं आणि 35 ते 40 हजार रुपये एका एकरासाठी खर्च होतो. म्हणजे 15 ते 20 हजार रुपये जास्तीत जास्त तुम्हाला एका एकर क्षेत्रामधून तिथं उरू शकतात. किती कापूस निघाला तरी 15-20 क्विंटल निघाला तर विषय वेगळा आहे, परंतु सरासरी 7-8 क्विंटल जो कापूस आहे तर तो एका एकरातून आपल्या शेतकरी मित्रांना तिथं भेटत असतो. त्याच्यानंतर सोयाबीन पिकाचंही तसंच आहे शेतकरी मित्रांनो, बऱ्यापैकी 10-12 हजार रुपये एका एकराचा खर्च आहे आणि त्याच्यातून जे तुमचं उत्पादन आहे तर ते बऱ्यापैकी 20, 25, 30 हजारापर्यंत एका एकरातून निघतं. सरासरी 7-8 क्विंटल आपण जर पकडलं तर 8 चौक 32. शेतकरी मित्रांनो, 4,000 रुपये बाजारभाव आहे, 30 ते 32 हजार रुपये एका एकरातून मिळू शकतात. खर्च 10-12 हजार वजा केला तर तुम्हाला 15-20 हजार रुपये एका एकरातून हे आरामात उरू शकतात. परंतु शेतकरी मित्रांनो, 15-20 हजार जर तुम्हाला दोन्ही पिकातून 15-15, 20-20 हजार जर उरत असेल, कापूस पीक 7-8 महिने सांभाळावं लागते, सोयाबीन पीक 4-5 महिने सांभाळावं लागते, तर नेमकं जी प्रोडक्टिव्हिटी आहे पर मंथ तर खूप कमी आहे. मित्रांनो, मी तुम्हाला असं एक पीक सजेस्ट करणार आहे, बऱ्यापैकी 40 क्विंटल एका एकरातून जर तुम्ही उत्पन्न घेतलं तर तुम्हाला 85 ते 90 हजार रुपये उत्पादन आहे, म्हणजे जो काही पैसा आहे तर तो मिळू शकतो. खर्च 15-20 हजार रुपये वजा जर केला तर तुम्हाला 70,000 रुपयाच्या आसपास एका एकरातून नफा हा मिळू शकतो. तर ते पीक कोणतं आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही मला व्हिडिओ पाहता पाहता कमेंट करून सांगा, मी तर ते पीक सांगणारच आहे. शेतकरी मित्रांनो, ते पीक आहे मक्का. मित्रांनो, बऱ्यापैकी जर तुम्ही 40 क्विंटल एका एकरातून याचं उत्पादन जर घेतलं तर एका क्विंटलच्या बाजारभावात जर विचार केला तर 2100 ते 2200 रुपयाच्या आसपास आपल्याला बाजारभाव तिथं पाहायला मिळतोय. म्हणजे 40 क्विंटलचे शेतकरी मित्रांनो 85 हजाराच्या आसपास तुमचा तिथं पैसा हा होऊ शकतो. 15,000 रुपये खर्च आहे शेतकरी मित्रांनो जास्तीत जास्त आपल्या मक्का या पिकाला, आणि एकंदरीत तुम्हाला 70-80 हजार रुपये एका एकरातून हे उरू शकतात. परंतु शेतकरी मित्रांनो, मक्का पिकासाठी आपल्याला चांगल्या प्रकारे भारी काळाटीची जमीन असणं तिथं गरजेचं आहे. त्याच्यासोबतच जर पाऊस कमी जास्त जर झाला तर तुम्ही पाणी व्यवस्थापन तुमच्या शेताला तिथं करणं गरजेचं आहे आणि प्रॉपर 2 खत व्यवस्थापन आपल्याला आपल्या मक्का पिकाला टाकायचे आहे. तर तुम्ही 40, 50, 55 क्विंटल एका एकरातून जी काही मक्का आहे तर या पिकाचं उत्पादन हे घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती मका पिकासंदर्भात यावर्षी वेळोवेळी वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओज लवकरात लवकर येण्याचा तिथं मी प्रयत्न करेल, तुमच्यासाठी देण्याचा प्रयत्न करेल. यावर्षी आपल्या पद्धतीनं मक्का या पिकाची लागवड करून पहा. सरासरी 40-50 क्विंटलच्या आसपास एका एकरातून मक्का घ्या आणि कापूस आणि सोयाबीन पिकाला पर्यायी पीक म्हणून तुम्ही मक्का या पिकाकडे तिथं बघू शकता. मित्रांनो, पुढचं जे पीक आहे तर ते आहे सोयाबीन प्लस तूर.
सोयाबीन प्लस जर तुम्ही तूर केली एकत्र तर निश्चितच जो सोयाबीनचं उत्पन्न निघणार आहे 5-6 क्विंटल एका एकरातून, तर त्याच्यातून पूर्णपणे तुमचा सोयाबीन आणि तूर या पिकाला जो खर्च होणार आहे तर तो तिथं भरल्या जाईल. आणि एका एकरातून जर 8 क्विंटल जर तुमची तूर या पिकाचं उत्पन्न जर झालं तर बऱ्यापैकी 8,000 रुपयाच्या आसपास आपल्याला तिथं बाजारभाव तिथं असल्याचं पाहायला मिळतंय. आठी आठी 64 शेतकरी मित्रांनो, 60-65 हजार रुपयाच्या आसपास तुमचा निव्वळ नफा सोयाबीन प्लस तूर हे पीक जर केलं तर भेटू शकतं. मित्रांनो, सोयाबीन प्लस तूर या पिकाचं संपूर्ण मार्गदर्शन आपल्या चॅनलवरती वेळोवेळी येणार आहे, त्याच्यामुळे चॅनलशी जोडून राहा आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओ लाईक करून घ्या. इतर तुमचे जे जवळचे नातेवाईक शेतकरी मित्र आहेत तर त्या शेतकरी मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपला हा व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका. मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम, धन्यवाद.